तीन.
तर पाहू शकता मित्रांनो, आपण आपल्या चिनाल गावामध्ये इंडियन रॉक पायथन अजगर जातीचा साप रेस्क्यू केला होता. तर आपण त्याला इकडे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या एरियामध्ये रिलीज करण्यासाठी आलो आहे मित्रांनो. पाहू शकता पूर्ण फॉरेस्ट डिपार्टमेंटचा एरिया मित्रांनो हा. इथे पाणी वगैरे पण भरपूर आहे, पूर्ण पाहू शकता इथे पाणी आणि याला शिकार वगैरे पण भरपूर मिळेल याला खाण्यासाठी, पाणी वगैरे पण आहे. म्हणजे याचा अर्थ की याला इथे कोणत्याही प्रकारचा धोका नाही मित्रांनो. तर आता आपण याला इथे सुरक्षित रेस्क्यू करू आणि याची माहिती देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतो मित्रांनो.
तीन.
तर पाहू शकता मित्रांनो, आपण आपल्या चिनाल गावामध्ये इंडियन रॉक पायथन अजगर जातीचा साप रेस्क्यू केला होता. तर आपण त्याला इकडे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या एरियामध्ये रिलीज करण्यासाठी आलो आहे मित्रांनो. पाहू शकता पूर्ण फॉरेस्ट डिपार्टमेंटचा एरिया मित्रांनो हा. इथे पाणी वगैरे पण भरपूर आहे, पूर्ण पाहू शकता इथे पाणी आणि याला शिकार वगैरे पण भरपूर मिळेल याला खाण्यासाठी, पाणी वगैरे पण आहे. म्हणजे याचा अर्थ की याला इथे कोणत्याही प्रकारचा धोका नाही मित्रांनो. तर आता आपण याला इथे सुरक्षित रेस्क्यू करू आणि याची माहिती देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतो मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, अजगर जातीचा साप आपण सुरक्षितरित्या रेस्क्यू केला होता आपल्या गावात आणि आता आपण याला इकडे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या एरियामध्ये रिलीज करायला आलोय. त्याची ओळख पाहू शकता मित्रांनो, अतिशय साईजला मोठा असतो मित्रांनो, दहा ते बारा फुटापर्यंत तेरा फुटापर्यंत पण वाढतो. याची मी लेंथ मोजली होती मित्रांनो, तर याची लेंथ होती आठ साडेआठ फुटापर्यंत हा लेंथ होती आणि याचं जे वजन होतं मित्रांनो ते नऊ किलो वजनाचा अजगर होता मित्रांनो हा. तर जाडा असतो मित्रांनो आणि याचं जे तोंड आहे मित्रांनो पाहू शकता मित्रांनो, त्याची जंप तुम्ही. तर ठीक आहे, जाऊ दे त्याला, तो थोडासा संतापला मित्रांनो, जंप पण केली त्याने, पाण्याच्या दिशेने चाललाय. तर असे सॅप दिसल्यास त्यांना मारण्याचा प्रयत्न नको करा मित्रांनो, पकडण्याचा पण प्रयत्न नको करा. आता मी त्याला माहिती तर देताना थोडीशी जंप केली त्याने, पाहू शकता तुम्ही तो पाण्यात कसा चांगला आरामशीर जातोय दूर तिकडे.
तर अजगर जातीचा rock python, Indian rock python जातीचा आपण साप इकडे रेस्क्यू केला होता आपल्या गावात आणि इकडे रिलीज केला आहे मित्रांनो. अं, तर अजून सापांविषयी काही माहिती पाहिजे असल्यास तुम्ही मला कॉल करण्याचा प्रयत्न करू शकतात. आपले यूट्यूब चॅनल आहे Sarpmitra kalpesh salunke नावाने, जेणेकरून त्या चॅनलवरती तुम्हाला नवीन नवीन सापांचे व्हिडिओ पाहायला मिळतील मित्रांनो. आणि मला जेवढी माहिती मित्रांनो तेवढी मी माहिती देण्याचा नक्की प्रयत्न करेल मित्रांनो. धन्यवाद.